आणि आता चंद्रपूर- नागपूर महामार्गावरून अपघाताची बातमी आहे. भीषण अपघात या महामार्गावरती झालेला आहे, ज्यामध्ये 3 जण जागीच ठार झालेत. अर्टिगा गाडीचा टायर फुटल्यानं हा अपघात झाल्याचं कळतंय. गाडी वेगात होती आणि गाडीचा वेग अधिक असल्यानं ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती आपल्या हाती आली आहे. चंद्रपूर- नागपूर महामार्गावरती ही दुर्घटना घडलेली आहे, हा अपघात झालेला आहे. या भीषण अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय. तर गाडीचा वेग जास्त होता, गाडी वेगात होती आणि त्यामुळे गाडीचा टायर फुटला आणि त्यामुळेच ही दुर्घटना घडल्याची माहिती कळतीये. खरं तर महामार्गांवरून गाडी चालवताना वेगाची मर्यादा याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि अशाच पद्धतीनं गाडीवरचं नियंत्रण सुटलं असावं ड्रायव्हरचं आणि त्यामुळे हा अपघात झालेला आहे. हैदर शेख आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. हैदर, नेमकी कशी घडली ही दुर्घटना?
चंद्रपूर- नागपूर महामार्गावर एक दुर्दैवी घटना ही घडलेली आहे आणि या अपघातात 3 जणांचा हा मृत्यू झालेला आहे. गाडीचा वेग जास्त असावा आणि त्यामुळे टायर फुटला, त्यामुळे ते जी गाडी आहे ती 100 फुटापर्यंत ही घासत गेली. त्यामुळे त्यामधील असणाऱ्या 3 लोकांचा जागीच मृत्यू झालेला आहे.
हैदर, धन्यवाद या माहितीसाठी.